अमोल मोटे निसर्गाची नाळ. सर्वात प्रथम या व्यासपीठाने इथं मला बोलण्यास संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचं बै- अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं आभार मानतो. अ, आपण यूट्यूबला बघत असता बैलगाडी श- शर्यतीत सुरुवातीला तसं म्हणाय गेलं तर यूट्यूबला आपण लाईव्ह चालू केलं, कालांतरानं पवन साहेबांचं आलं, अतिशय सुंदर असं लाईव्ह दाखवतात. परंतु परवा दिवशी माळशिरसच्या मैदानामध्ये जुनं हिंद केसरी मैदान होतं, अ, नेटवर्कमुळं किंवा आबाळामुळं लाईव्ह बंद पडलं. पवनला एवढ्या घाणघाण लोक शिवाय देत होती, आम्हाला फोन करत होती. तुम्ही आ, वर्षभर चांगलं काम केलेलं तुम्ही विसरून जाताय, एका दिवसात त्या माणसाचं वाटोळं करताय, ह्याला अर्थ नाही. का तर ती नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो तो. यूट्यूब कुठल्याही यूट्यूबवाल्याला वाटत नाही की आम्ही तिथं जावं आणि तिथून चांगलं दिसू नये. प्रत्येकाला वाटतं माझ्या चॅनलवरती चांगलं दिसावं, लोकांना मी दाखवावं, लोकांनी जास्तीत जास्त लोकांना बघावं. आणि निकालाचं सांगितलं मगाशी पवनदादांना, परंतु निकालाला सुद्धा तुम्ही येता, लोक मारायला उठतात. मला वैयक्तिक दोन तीन जणांना बैलगाडी मालकांना दगड घेऊन मारायला आलेत, परंतु मी याचा बाजार कधी लाईव्हला मांडलेला नाही. आपण सर्वांनी थोडासा विचार करावा, काही तांत्रिक गोष्टी असतात, काय अडकतात, काय लाईव्ह कट होतं, तर या सगळ्यांना आपण थोडा विचार करावा, सहकार्य करावं. परवा ड्रोनवाला ड्रोन आता तुम्हाला सांगतो, ड्रोन सचिन कोळेकर ना, सचिन कोळेकरचा ड्रोन कधी कधी काय होतं, ड्रोन जास्त वेळ गाड्या सुटल्या नाहीत, समजा अर्धा तास गट जर सुटला नाही तर ड्रोन तुमचा वरती तेवढी बॅटरी टिकत नाही, त्याला ड्रोन खाली घ्यावा लागतो. आणि ड्रोन खाली घेतला असता गाड्या सुटल्या तर ड्रोन उडवस्तोवर पंधरा वीस सेकंदात गाडी वरती येते, तोपर्यंत तुम्ही त्या व्यक्तीला दोषी ठरताय, त्याला हाणताय मारताय, ह्याला काय अर्थ आहे का? हे जर आता विलास पहलवान किंवा तुमची संघटना संघटना सक्रिय होती, संघटना अतिशय सुंदर काम करती, संघटना जर संघटना जर सक्रिय असती किंवा विलास पैलवान सक्रिय असती, लगेच त्याच्यावरती काहीतरी निर्णय झाला असता, त्या व्यक्तीला मारहाण किंवा अतिशय वातावरण त्याचं वेगळं झालं होतं. आम्ही पण तुमच्यातला एक घटक आहे, तुम्ही जे कार्य करचाल अखिल भारतीय बैलगाडी संघटना, प्रत्येक कार्याला आमचं सोशल मीडिया फक्त चांगल्या गोष्टी दाखवण्याचं आम्ही काम करू. पहिल्यापासून बैलगाडी शर्यत टिकावी म्हणूनच आम्ही यूट्यूबवाले काम करत आहोत आणि इथून पुढेही आम्ही काम करू. फक्त तुमच्यातलंच आम्हाला समजावं आणि आमच्या सर्वांच्या काय अडचणीत त्या तुम्ही दूर कराव्या. नमस्कार.